नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये खूप जबरदस्त आणि मनोरंजक वळण घेणारा असा ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अखेर प्रियाने केलेली एक चूक प्रियाला खूप महागात पडून आता प्रियाने अर्जुनच्या मोबाईलवर सायलीच्या मोबाईलवरून पाठवलेल्या मेसेजने एकच मोठा धमाका उडून अर्जुन हा जेव्हा सायलीला भेटावयास आता गार्डनमध्ये जातो, पण त्यावेळेस मात्र सायलीला याबद्दल काहीच माहिती नसते आणि पुन्हा आता निराश मनाने अर्जुनला परतावे लागते आणि निराश मनाने सायलीनेच आपले प्रेम नाकारले ही खंत अर्जुनला वाटून आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होताना या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता अर्जुन जेव्हा आता सायलीला त्या मेसेजचे सत्य सांगतो आणि सायलीला त्याबद्दल काहीच माहिती नसतं आणि त्या मेसेजमुळे अर्जुन कसा गार्डनमध्ये गेला फुलांचे गुच्छे घेऊन, आता सायलीला प्रेम व्यक्त करण्यासाठी अर्जुनने कसे गुलाबाचे फुले घेतले हे जेव्हा आता सायलीसमोर येतं तेव्हा आता अर्जुनचे आपल्यावरती खरंच खूप प्रेम असल्याचे सायलीच्या लक्षात येऊन त्याच क्षणी सायली कशी तिच्या प्रेमाची अर्जुनला कबुली देते. आणि जेव्हा आपल्या मोबाईलवरून मेसेज पाठवणारी दुसरी तिसरी कोणी नसून तन्वी असल्याचे सत्य आता सायली आणि अर्जुन समोर येऊन अर्जुन आता पूर्णाईकडून प्रियाची कशी कायमची हकालपट्टी करतो आणि सायलीने आपल्या प्रेमाची कबुली देताच अर्जुन आणि सायली कसे एकत्र येतात आणि सायलीचा सुभेदारी घरातील सगळ्यात मोठा अधिकार आता प्रियाला दाखवून देत पूर्णाजी कशी प्रियाची हकालपट्टी करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊ हे सुभेदारांच्या घरी येऊन खऱ्या अर्थाने सायली ही आता खूप आनंदित झालेली असते आणि पूर्णाजीने आता मधुभाऊंना दिवाळीमध्ये सुभेदारांच्या घरी राहायला ठेवत सगळ्यात मोठा आनंदाचा सायलीला धक्का दिलेला असतो. खऱ्या अर्थाने पूर्णाजीची आता सायली सून झालेली असते. इकडे मात्र प्रतिमाचा शब्द खाली पडू नये यासाठी आता पूर्णाजीने पुन्हा प्रियाला सुभेदारी घरात येण्याची परवानगी दिलेली असते. पण त्याच वेळेस मात्र इकडे रविराजने प्रियाला सक्त ताकीद दिलेली असते. रविराजने सांगितलेले असते की हे बघ प्रिया, तू पुन्हा जर सुभेदारांच्या घरातून मला मान खाली घालायला लावली ना तर आता मात्र तुझी काही खैर करणार नाही, असे म्हणत कडक शब्दात रविराजने प्रियाची कान उघाडणी केलेली असते. इकडे आता प्रिया ही अर्जुन आणि सायली यांचं एकमेकांवरती खरं प्रेम नाही, ते एकमेकांवरती खोटं प्रेम करतात याचा पुरावा आता शोधण्यासाठी आता लक्ष केंद्रित करत असते. काही जरी झालं तरी अर्जुन सायलीचं प्रेम खोटं आहे हे आपल्याला सिद्ध करायचंच आणि तरच आपण इथे सुटकेचा श्वास घ्यायचा हे प्रियाने चांगलंच ठरवून आता प्रिया ही प्लान आखत असते. कोणी नसताना प्रिया ही आता अर्जुनच्या बेडरूममध्ये येते आणि तिथे अर्जुन आणि सायली यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आता प्रिया ही शोधत असते. पण आता मात्र प्रियाला तिथे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स काही सापडायला तयार नसतात. प्रिया खूप घाईघाईत सगळं बघत असती. खूप वेळ झाल्यानंतर प्रिया विचार करते की अर्जुन आणि ती सायली कधीही इथे येऊ शकतात आणि आपल्याला अजूनही कॉन्ट्रॅक्टचे पेपर सापडले नाही. तेव्हा आता प्रियाच्या मनात दुसरा मोठा प्लान आलेला असतो. आणि आता इकडे ज्या वेळेस आता मधुभाऊंची बॅग सायली चेक करते त्यावेळेस मधुभाऊंच्या बॅगमध्ये असणाऱ्या गोळ्या औषधाच्या पॉकेटमध्ये आता काहीच नसतं, फक्त रिकामी औषधाची बाटली आणि रिकाम्या गोळ्यांचे पॉकेट आता सायलीला दिसताच. मधुभाऊकडे गोळ्या औषधे आणण्यासाठी पैसे नसल्याचे आणि मधुभाऊचे गोळ्या औषधे संपल्याचे सायलीसमोर आलेले असते आणि त्यामुळे सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं. तशीच आता सायली मधुभाऊचे औषधं आणण्यासाठी बाहेर पडलेली असते आणि त्याच वेळेस आता बेडरूममध्ये येऊन कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स प्रिया बघत असते आणि याचाच प्रियाने फायदा उचललेला असतो. घाई गडबडी सायली जेव्हा आता मधुभाऊचे औषध आणायला गेलेली असते त्यावेळेस मात्र सायलीचा मोबाईल हा घरीच राहिलेला असतो आणि त्या सायलीच्या मोबाईलवरून आता त्याचा फायदा उचलत प्रिया ही ताबडतोब अर्जुनच्या मोबाईलवर मेसेज पाठवते. त्यामध्ये आता प्रियाने लिहिलेले असते की अर्जुन सर, मला तुम्हाला माझ्या मनातलं खूप महत्त्वाचं सांगायचं आहे, पण मी इथे सगळ्यांसमोर घरी सांगू शकत नाही. तेव्हा तुम्ही मी सांगितलेल्या त्या ठिकाणी गार्डनमध्ये मला भेटायला या, असा मेसेज आता सायलीच्या मोबाईलवरून पाठवून प्रियाने तो मेसेज डिलीटही केलेला असतो. आणि आता इकडे अर्जुन हा जेव्हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि जेव्हा त्याच्या मोबाईलमध्ये अर्जुन तो मेसेज बघतो त्याच वेळेस आता अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. अर्जुन म्हणतो की अरे वाह, म्हणजे सायली तुमच्या मनात काय आहे ना ते मला माहिती आहे, तरीसुद्धा मला तुमच्या मनातलं आता ओठावरती आणून ते ऐकायचं आहे, असे म्हणत आता अर्जुनने सगळी तयारी करून अर्जुन आता सायलीला भेटायला अखेर त्या गार्डनमध्ये आलेला असतो. अर्जुन आता खूप तयारीनिशी येऊन तिथेच असणाऱ्या एका फुलवाल्याकडून गुलाबाच्या फुलाचा गुच्छ अर्जुनने सायलीला देण्यासाठी आता विकत घेतलेला असतो.
प्रिया मात्र अर्जुनच्या पाळदीवरती लक्ष ठेवून अर्जुनवर करडी नजर ठेवून आता प्रियासुद्धा तिथे आलेली असते. झाडाच्या आड बाजूला लपून छपत आता प्रिया ही अर्जुनकडे व्यवस्थित बघत असते. अर्जुन काय करतो, काय बोलतो हे यावर आता प्रिया लक्ष ठेवून असते. तर आता आपण सायलीने आपल्याला आपल्या मनातलं सांगितल्यानंतर आपण सुद्धा सायलीला आपल्या प्रेमाची कबुली द्यायची असे आता अर्जुनने ठरवलेले असते. इकडे आता प्रिया अर्जुनकडे बघत विचार करते की मला माहिती आहे अर्जुन आणि सायली तुमचं एकमेकांवरती खरं प्रेम नाही. त्याच वेळेस आता अर्जुन तो फुलांचा बुफे समोर धरत म्हणतो की सायली, माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे. आणि ते शब्द अर्जुनच्या तोंडातून ऐकताच आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुनचं खरंच सायलीवरती मनापासून प्रेम असल्याचे प्रियाच्या लक्षात आलेले असते. त्याच वेळेस आता प्रिया ठरवते की अर्जुन, तुझं आणि सायलीचं जरी एकमेकांवरती खरं प्रेम असलं ना तरीसुद्धा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर आणून मी तुमच्या प्रेमाला खोटे ठरवीनच, असा आता प्रियाने निश्चय केलेला असतो. आणि प्रिया ही घरी आलेली असते. इकडे आता अर्जुन सायलीची वाट बघून थकवून गेलेला असतो. सायलीला फोनही केलेला असतो, पण सायली आता घरी नसल्यामुळे आणि मोबाईल घरी असल्यामुळे सायलीचा फोन म्हणजे सायलीने काही फोन उचललेला नसतो. आणि निराश मनाने अर्जुन हा आता घरी येतो आणि आता बेडरूममध्ये येताच आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. सायलीने आपला फोनही उचलला नाही आणि सायली आपल्याला भेटायला आल्या देखील नाही. यामुळे सायलीने आपल्या प्रेमाला आता नकार दिला की काय अशी भीती अर्जुनला वाटलेली असते. आणि सायलीचं खरंच आपल्यावरती प्रेम नाही म्हणूनच सायली आपल्याला भेटायला आल्या नाहीत हे देखील आता अर्जुनला गैरसमज होऊ लागलेला असतो. इकडे आता मधुभाऊचे गोळ्या औषधं घेऊन सायली पुन्हा घरी आलेली असते आणि दोघेही आता बेडरूममध्ये असतात. तेव्हा आता अर्जुन हा सायलीकडे बघतो तर सायली म्हणते, काय झालं अर्जुन सर, एवढा चेहरा बारीक का केलाय? तर आता अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही मला मेसेज पाठवून तुमच्या मनातलं सांगण्यासाठी गार्डनमध्ये बोलावलं होतं, मी तिथे गेलो होतो पण तुम्ही आलाच नाहीत. तेव्हा आता सायलीला याबद्दल काहीच माहीत नसतं आणि सायली आता कावरी बावरी होऊन अर्जुनला म्हणते की मी आणि तुम्हाला मेसेज, हे कसं शक्य आहे? तेव्हा आता लगेचच अर्जुन तो मेसेज आता त्याच्या मोबाईलमध्ये सायलीला दाखवतो. तेव्हा ते बघून सायली म्हणते की पण मी हा मेसेज पाठवलाच नाही अर्जुन सर, माझा मोबाईल तर घरीच होता आणि मी मार्केटमध्ये मेडिकलमध्ये जाऊन मधुभाऊंची गोळ्या औषधे घेऊन आली. आणि लगेचच आता अर्जुन हा सायलीचा मोबाईल चेक करतो, पण त्यामध्ये कुठेच मेसेज नसतो, कारण आता तो मेसेज प्रियाने डिलीट केलेला असतो. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही मला मेसेज पाठवला नाही, पण मग तुमच्या मोबाईलवरून मेसेज पाठवणारी कोण? तर ते सगळं प्रियाचं कटकारस्थान असल्याचे आता अर्जुन आणि सायलीच्या लक्षात आलेले असते आणि प्रियाने आपल्याला पुन्हा एकदा फसवले हे आता अर्जुन सायलीच्या लक्षात येते. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही तुमच्या मनातलं मला खरं सांगणार होते, यामुळे मी किती एक्सायटेड झालो होतो माहिती आहे का तुम्हाला? सगळं आवरून मी तिथे गेलो होतो आणि तुमच्या मनातलं बाहेर काढण्यासाठी मी किती उत्सुक होतो यासाठी मी गुलाबाची फुलेसुद्धा घेतली होती, पण तुम्ही तिथे आलाच नाही. तेव्हा आता अर्जुनने खाली मान घातलेली असते, तेव्हा सायलीला देखील अर्जुनचे प्रेम समजलेले असते आणि आपल्या मनातलं बाहेर काढण्यासाठी अर्जुन सर किती एक्सायटेड होते यावरून अर्जुनच्या मनातील प्रेम आता सायलीने पक्के ओळखलेले असते. आणि त्या क्षणी आता सायली म्हणते की मी जरी तिथे येऊ शकले नाही तरीसुद्धा इथे मला माझ्या मनातलं सांगता येतंय ना अर्जुन सर. ते ऐकताच अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि लगेचच अर्जुनच्या चेहऱ्यावरती टवटवीत आलेली असते. आणि आता सायली विचार करते की मला माहिती आहे, मी जर माझ्या प्रेमाचे कबुली दिली, माझे प्रेम जर समोर आणले तर अर्जुन सर सुद्धा त्यांचा स्वीकार करतील, कारण त्यांच्याही मनात आता मला खात्री आहे की तेच आहे. आणि लगेचच सायली म्हणते की सर माझ्या मनातलं सांगू का? तर लगेच अर्जुन म्हणतो, सांगा ना मी सायली, त्यासाठी तर मी एक्सायटेड आहे. आणि लगेचच सायली म्हणते की अर्जुन सर, तुमच्यासोबत 1.5 वर्ष राहून मी कधी तुमच्या प्रेमात पडले आणि तुम्ही कधी मला आवडायला लागलात हे मला कधी कळलंच नाही. आणि लगेचच सायलीचे ते बोलणे ऐकून सायलीचं देखील आपल्यावरती प्रेम असल्याचे सत्य अर्जुन समोर येऊन अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. आणि लगेचच अर्जुनसुद्धा आता त्याच्या प्रेमाची कबुली देत म्हणतो की या क्षणाची खूप आतुरतेने कधीपासून मी वाट बघत होतो सायली, माझं सुद्धा तुमच्यावरती मनापासून खूप प्रेम आहे, असे म्हणत आता अर्जुनने सुद्धा त्याच्या प्रेमाची कबुली सायली समोर दिलेली असते. आणि दोघांनीही आपापले प्रेम समोर आणून आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. इकडे आता सायली म्हणते की पण अर्जुन सर, या प्रियाला आता आपल्याला अद्दल घडायलाच हवी, हिची चूक करणं काही थांबत नाही आणि हिची किती चुका आपण पदरात घातल्या, यापुढे चूक करणार नाही करणार नाही, पण आत्ता तिने आता ही चूक केली म्हणजे केलीच. माझ्या मोबाईलवर मेसेज टाकून आपल्यापासून आपल्यामध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न केला. ही प्रिया ना कधीच सुधारणार नाही अर्जुन सर. तर लगेचच अर्जुन म्हणतो की आता त्या प्रियाला आपण पूर्णाईकडून धडा शिकू. आणि लगेचच आता अर्जुन म्हणतो की आता बघा त्या आपल्या पूर्णाजीकडून प्रियाची मी कशी हकालपट्टी करतो ते. आणि आता इकडे लगेचच सायली आता अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आता दिवाळीत काही भांडण नको. तर लगेचच अर्जुन म्हणतो की सायली, मला आता अर्जुन सर म्हणणं सोडून द्या. तर आता प्रेमाने सायलीसुद्धा अर्जुनकडे बघत असते. तर त्यानंतर आता प्रियाला धडा शिकवण्यासाठी अर्जुन त्याच्या मोबाईलमधील मेसेज कसा पूर्णाईला दाखवतो आणि सायलीच्या मोबाईलवरून आपल्याला मेसेज करणारी दुसरी तिसरी कोणी नसून प्रिया असल्याचे सत्य पूर्णाई समोर आणून सायली आणि माझ्यामध्ये पुन्हा दुरावा तयार करण्याचा प्रियाने प्रयत्न केला. हे आता अर्जुन पूर्णाजी समोर आणून रागाने आता पूर्णाजी कोणतीही तमा न बाळगता प्रियाची कशी हकालपट्टी करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.